नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता सध्याच्या कंडिशनला शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा आता या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करून सामान्य कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी सविस्तर उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं तुमचं नेहमी राहतंय, त्याच्यामुळं सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा आता होणार शंभर टक्के फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा, हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगणार आहे. त्याच्यामुळं कृपया व्हिडिओ स्किप करू नका, एवढीच माझ्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी बाजारभाव पातळी ती साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली. देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी बाजारभाव पातळी ही सध्या आपल्याला सदोतीसशे पासून चार हजाराच्या दरम्यान दिसते.
भविष्याचा विचार केला तर मार्च महिन्याच्या सुरुवातीपासून ब्राझीलमधून आणि मार्च महिन्याच्या अखेरीपासून अर्जेंटिनामधून, म्हणजे या मुख्य दोन देशातून आपल्या सर्वांना आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची विक्री वाढताना दिसणार. मला सांगा, इंटरनॅशनल कमोडिटी असल्यामुळे जर आंतरराष्ट्रीय बाजारात आवक वाढली म्हणून सीबॉटवरती बाजारभाव घसरून दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली समजा आला तर याच्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव घसरणार. कारण सांगतो, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव घसरण्याचा परिणाम देशातील सोयाबीन बाजारावरती होणार. दुसरीकडे महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हापासून हमी भावावर सोयाबीनची खरेदी ही देशांतर्गत बाजारामध्ये बंद झाली तेव्हापासून खुल्या बाजारात हळूहळू आपल्याला विक्री वाढताना दिसते. मार्च महिन्यात तर खुल्या बाजारात सोयाबीनची जी आहे विक्री ती उच्चांकी लेवलवर दिसेल आणि याच्यामुळे कुठेतरी मला असं वाटतंय की सोयाबीनचा बाजारभाव दबावात येणार. भविष्याचा विचार केला तर मला सांगा, फक्त मार्च महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात विक्री वाढणार आहे का? नाही, तिथं तर सुरू होणार आहे. एप्रिल मे या दोन महिन्यात भयंकर विक्री आंतरराष्ट्रीय बाजारात राहणार. म्हणजे इथून पुढील तीन महिने जो बाजारभाव असणार आहे तो आंतरराष्ट्रीय बाजारात दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली राहण्याची दाट शक्यता आहे. आता याच्यामुळे देशातील बाजारभाव सुद्धा वाढेल याची शक्यता नाही. आणि मग मला सांगा, बाजारभाव वाढण्यापेक्षा घटण्याची शक्यता जास्त असेल तर आजच्या कंडिशनला सोयाबीनची विक्री करणं फायद्याचं आहे. मग जर एकोणचाळीसशे चार हजाराला आज आपण सोयाबीन समजा विकलं, कारण भविष्यात तर या ठिकाणी भाव वाढणारच नाही, तर आज आपल्याला पैसा या ठिकाणी उपलब्ध होईल वापरण्यासाठी आणि ओरिजिनल पावती घेतली सरकारनं, भावांतर योजना लागू केली तर आपला या ठिकाणी फायदा होणार. दुसरं मला सांगा, तीन महिने थांबलो आपण तर बाजारभाव काय वाढून मिळणार आहे का? नाही. म्हणून म्हणतोय की आजच्या तारखेला सोयाबीनची विक्री करून टाका, कारण भविष्यात दोनशे न वाढण्यापेक्षा दोनशे न घटलं तर आपलं खूप मोठं नुकसान देखील होऊ शकते, हे लक्षात घ्या. आणि यंदा सोयाबीनचा स्टॉक करण्याची काही म्हणजे उपयोगच नाही असं मला वाटतं, त्यामुळे विचार करून निर्णय घ्या. पण माझं स्पष्ट म्हणणे, स्पष्ट सल्ला आहे की सध्या शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा, ज्यात आपला होईल शंभर टक्के फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ हा आपल्याला आवडणार झाला त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नाही बरं का, आणखी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.